Rahaupdatenews.
मुस्लिम मुजावरच करत आहेत इस्लाम धर्माचा अवमान. चाळीसगाव येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर मुसा कादरी बाबा यांच्या दर्गा शरीफवर हजारो हिंदू मुस्लिम भाविक भारताच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येतात. नुकताच चौदा, पंधरा, सोळा जानेवारीला बाबांचा उरूस शरीफ शांततेत पार पडला. मात्र या ठिकाणी असलेले दर्ग्याचे सेवेकरी मुजावरकडून भरपूर चुका होत आहेत. भाविक जे फुलांची चादर किंवा कापडी चादर, जिला हिंदी उर्दू भाषेत गलेफ असे म्हणतात, त्या चादरवर इस्लाम धर्मातील पवित्र कुराण शरीफमध्ये लिहिलेला कलमा ऐतल कुर्सी अल्लाह मोहम्मद असं उर्दूत छापलेलं असतं. ते बाबांच्या पवित्र दर्गा शरीफवर भाविकांकडून चढवलं जातं. नंतर हे दर्गाचे सेवेकरी मुजावर दर्गावरून थेट मागील बाजूस कब्रस्तान इथं कचरा टाकणारी जागेवर टाकतात. कब्रस्तान इथं जाणारे येणारे त्यांचे पाय नजर चुकीनं त्या चादरीवर गेले तर त्या उर्दू शब्दाचा अपमान होतो. मुस्लिम समाजातील मुजावरच अशी चूक करत असतील तर सांगायचं कोणाला, असा सवाल काही मुस्लिम सामाजिक कार्यकर्ते यांनी केलाय. अशा प्रकारे कुराण शरीफच्या आयत किंवा त्यावर लिहिलेले इस्लामिक शब्द अपमान दुसऱ्या समाजाकडून चूक झाली असती तर याच लोकांनी अपमान झाला, भावना दुखावल्या असं सांगितलं असतं. येथील मुस्लिम मुजावर यांना एकच विनंती आहे की या ठिकाणी एक जमिनीत खड्ड्यात हे उतरलेले चादर फूल जमिनीत गाडावं, जेणेकरून इस्लामिक शब्दांचा अपमान होणार नाही. नाहीतर मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेऊन लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी होती. याकडे दर्गा ट्रस्ट मुजावर यांनी लक्ष देण्याची गरज आहे, जे यावर्षी सेवेकरी आहेत, ज्यांचं वर्ष सुरू आहे त्यांना दर्गाचे ट्रस्टी यांनी ताकीद द्यावी व हा प्रकार थांबवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.